भाचीला आणाय गेलो.
हा, गाडी नव्हती वा. भाचीचा फोन माग फोन, फोन माग फोन. भाचीला वाटलं असल मामी जीव दे नाही मला नेऊ आणायला लागायला.
होय.
मामीच आहे का नाही, <laughs> हसू आलं की बघा बर. तर तसं काय नाही.
तिला माहित आहे मामी तशीच कधीच करणार नाही.
मटण खाय गेली व, त्यामुळे झाला उशीर मला. बोला मान.
हे बघा मित्रांनो, भाची आली आहे, पण भाची म्हणते माझ्या गावातली सगळी मला बघते ती आणि हसते ती, त्यामुळे नको म्हणते.
काय बघते ती? व्हिडिओ बघते ती वय.
हा, लय दिवसात ना आली आहे.
आली का आणली या?
आली या, पण आणलं कोणी तिला विचारा की.
कुणी आणलं सवा?
आम ना आणली बा.
आ? आमन नाही, मामानं आणली.
होय.
बोलत नाही त्या, काय नाही त्या, गबसते त्या. कसं व्हायचं?
ती बोलायला पहिलीच लाजती बरं का.
का बरं असते त्या?
का बरं लाजती ग बाई तू?
काय तुमची भाची बोलतच नाही बघा.
अगं बोली बाय ना, सगळी म्हणते तू मुकी पैकी आहे.
मुकी कशी असते?
बोल बोल. हा, हो बोल की.
<laughs> तर या भाचीचं बाळ आहे बघा, बघा इकडे बघा.
नको म्हणते. अरे बाबा, झेंडूबाम लावून पुढे हाणायला येते का?
झेंडूबाम आहे, गरम झेंडूबाम आहे बाबा. पिल्या, शाळेला जातो का नाही पिल्या तू? पिल्या.
नाव काय तुझं?
नाव सांगे, नाव काय?
नाही येत त्याला सांगा.
आयो गेला.
तर मित्रांनो बघा, ही तिच्या मागे बी कामं ही चालू आहे. ती सहज आपली आली आहे आणि आली ती बी आता किती दिवस राहायचे माहित आहे का? चांगले एक 2-4 महिने राहायचे आहे बघा.
<laughs> आता
आता काय 2-4 महिने जी मगाशी मीच जाऊन आणलंय आणि उद्या 3-4 वाजता अजून जाणार आहे. मस्त जवळ जा आपल्या घरापासून बघायला गेलं तर एक 5 ते 6 किलोमीटर अंतर आहे.
6-7 किलोमीटर असेल.
पण सहजासहजी जाणं आणि येणं तर आवर्जून होतच नाही, काय काम असलं तरच. पण भाची आल्यावर कधी काय बोलत नाही बरं का, कधी सांगत नाही माहिती. पण कसं असतं लोकांच्या तर मी दुसऱ्यांचं आलं माहिती, हा माझा नवरा असंच करतो आणि ती सासरे तसंच करत आणि ती सासू मला लय दाब दिली.
<laughs> ये टोमन माझं टोमन देताय है ना तुम्ही?
प्रत्येकाच मी कालवा ऐकतो काय, पण ह्या बाचीचं तसं काय नाही बरं का मित्रांनो.
माझं चालू आहे. लय फ्री आहे लय.
हाय सुखी समाधान आहे. कधीही ना असं कधी काय नाही, काय मला हीच द्या म्हणून कधी मागितलं नाही किंवा पाहिजे म्हणली नाही.
ती पाहिजे, ती पाहिजे, हट्ट नाही कुठल्या गोष्टीला.
हाय असं राहणीमान साधं सिंपल साधं वागणं.
साधं 12वी शाळा झाली या मॅडम माहिती आहे, साधे आहे त्या काय? होय, साधं आहे का तुम्ही?
होय मॅडम, तुमचं 12वी शिक्षण
आ? साधा आहे काय तुम्ही? मॅडम आहे त्या.
12वी तिचा दुसरा नंबर आलाय मित्रांनो. आणि आता ही अंगणवाडीवर सेविका म्हणून आहे, त्यामुळे हिला सुट्टी नाही.
तोंडोळा तर बाई दुनीचा सारखा दिसतोय. हा.
बाची कोणाची?
तुमची, माझी नाही.
आपण अगोदर कोणाचे?
तुमची, तुमची.
मग आम्ही दोघं सारखंच दिसणार ना.
आहे का नाही?
मग.
आणि लाडकी, लय लाडकी कोणची? हीच आहे ना?
हीच आहे.
ती नाही काय?
ती आहे, ती शेंडफळ आहे जरा.
शेंडफळ असतं ती तर लय लाडका असतं व.
नाही, ही पहिली आहे, त्यामुळे हिचा लाड लय केलाय.
लाड लय आहे का? लय जीव, लय जीव कुणावर?
हिच्यावरच आहे.
लय माया, लय प्रेम.
सगळ्या गुणानं सगळं जेवढं आहे तेवढं हीच आहे आमच्याकरता.
हा.
कारण ज्या वेळेस ही जन्मली त्यावेळेस आमच्या घरात बारकं कोण नव्हतं, एवढी एकच होती. त्यामुळे सगळ्यांनी हिचा लाड केलाय. आणि मेन सांगायचं म्हणजे पोरगी आहे असूनही सगळे हिला चौथीला शाळेला जातो पोरासारखं सांभाळ. आणि कधी हिला फ्रॉक वगैरे तसलं कधी आणलं नाही.
Pant shirt.
जीन्सची पॅन्ट, टी शर्ट.
मुलगा.
मुलगा.
पण किती जर तुम्ही पॅन्ट शर्ट.
आणि तेव्हा आमच्याकडे मोटरसायकल नव्हती मित्रांनो. तेव्हा काय करायचं, सायकल 24 इंची, त्याला टावेल गुंडाळायचा, त्या पाईपला मोहर बसवायची आणि मग शाळेला घेऊन जायचं. आणि जर मोहर बसून ये ना तर मग कॅरेजवर बसवायची, पण ती बी अजून चाकात पाय घालेल म्हणून ब्या. पण ज्या वेळेस एकदा शाळेला जायना, तिची मम्मी म्हणते सोड शाळेत नेऊन बसवून ये, आणि हे काय त्या कॅरेजवर बसच ना, कुणीकडे बी आणून टाकून द्यायला लागली.
<laughs>
झार राग आला म्हणता एका झनुट्यातच ह्याची मम्मी म्हणली माझी पोरगी ना शाळा शिकवली, मला पोरीला शाळेत पाठवायची नाही.
म्हणून भाचीनं पण जिद्दीनं पहिला नंबरच काढला हा?
म्हणून तेव्हापासून बघा भाची जिद्दीनं शाळा शिकली, काय तर करून दाखवलं.
तिच्या पायावर ती स्वतःच्या उभा राहिली मामाच्या एका झपाट्यामुळे.
हा.
होय, पण त्यांना पण माहित आहे की हसू येत आहे की झपाटा माहित आहे त्यांना मामाचा.
अहो पण ती तवा बारक्यापणी झालं, पण तिच्या सगळ्यात जास्त माया पण केली बरं का.
नाही, त्यांच्या ह्यांना मायाला येते.
मी जेवढी माया केली तेवढी अजून एका व्यक्तीने जी माया केली, आणि ती म्हणजे आमच्या आई. काय म्हणते ती अफाट जीव लावला होता. तिच्या डोळ्यात पाणी बघितलं तर तिच्या डोळ्यात पाणी येत होतं.
होय सा.
पण आता काय ते गेले तर दिवस राहिले ते आठवणी म्हणते झाले.
म्हणून बोलून होते. बरं जाऊ द्या.
पावला गणित ध्यान होतंय, पण सांगायचं कोणाला?
हाय की तुमची बहीण आहे, भाची आहे. आ.
मग नव का आता ह्यातच बघायची, हीच आमची सगळी आहे ती. आम्हाला मुलगी नाही तर आम्ही हिलाच मुलगी म्हणतोय. आम्हाला दोन मुली येते, दोन भाच्या येते, ते आमच्या मुली जायते. तर ताई एक आली आहे, पण ती अजून लहान आहे.
ती इथं जवळ आहे त्यामुळं काय वाटत नाही. नांदा गेल्यानंतर न परत कळणार.
मग झालं की ही ती सगळी सारखीच आपल्याला.
शीट ग बसतय.
अगं बोल की ग.
कोण बोलत नाही.
परत म्हणतेली तू मुकी आहे, तुझ्या गावातली तुला म्हणतेली तू बोलते, शाळेत जाते आमची देख, पण बाकीची बघणारे म्हणते यांची बाची मुकी नुसती हम्म करते.
मस्त बोलते त्या, बोलत कशा नाही त्या.
लाडक्या बहिणीचा फॉर्म भरला का?
आईला ह्यांच्या गावाकडं पण आहे का?
अहो, आम्हाला तर लाडक्या बहिणीचा फॉर्म जाऊन दुसरीकडे भरावा लागला, पण हिनं हिच्या मोबाईलवरच भरला.
स्वतःच्या.
स्वतः.
शाळा झाली या, दुसरी गोष्ट.
आणि हिनं मला पण माझ्या मोबाईलमध्ये ते ऍप घेऊन दिला होता, तुम्ही त्यात भरा म्हणली होती. पण विषय काय होती, सगळी मराठी आणि फॉर्म भरायला सगळा इंग्रजी.
पण कळतच नाही. कुणाला कळतंय?
मग त्यात म्हणलं एक जर अक्षर चुकलं तर आपला फॉर्म एकदा रिजेक्ट झालाय, परत घेत नाही ती.
त्यामुळंच
एक चुकी देखील महागात पडते, त्यामुळे आम्ही ती ऑनलाईन भरलाच नाही आमच्या मोबाईलवर.
ती ऑनलाईनचं राहून द्या. बाची कशी आहे कशी नाही, काय खायचं काय खायचं नाही इचरा, काय आणायचं ना आणायचं. बाची म्हणती वाशाट तर काय खातच नाही.
काय नाही,
काय नका नुसतं तिला तोंड भरून शिना बोला, पोट भरतंय बाचीचं.
असं कसं तोंड भरून नुसतं बोलायचं? तोंडात आता काय भरायचं ते सांग बोलायचं.
अहो गुळमाट बोला, गोड बोला, बसा बोला, तिला दुसरं काय नग.
तोंड रिकामच आहे. काय आता मित्रांनो, गोडधोड तर आपल्याला बनवायचं नाही, त्यामुळं गोडचा विषय काय नाही. आता हिलाच मी मगाशी म्हणत होतो, आज खमंग स्वयंपाक काय बनवते खायला.
आता काय बनवू द्या खमंग सांगा, असं काय आहे भज्याशिवाय दुसरं खमंग? आ
ती पाऊस पडत होता तेव्हा बायकोला सांगितलं तू भजी कराय, पण तेव्हापासून बायको भजी करून घालते, ती भज्याच आमच्या डोक्यातनं गेलं निघून.
ते अजून घालते. काय खायचं रोज त्या अनाला खायचं आहे कुणाला ठेवाय?
नाही नाही, अनाला खाऊ नका, नुसतं मटणाला खावा.
आ मग काय सांगायचं, 2 दिवस झालं मटणच खाती. एक दिवस गेली नंदच्यात, दुसऱ्या दिवशी गेली ह्यांच्या मेहुण्याच्यात. काय आता बोकडं आहे ते म्हणल्यावर बोलल्यावर जाय ना ग, होय सवा.
काल होतं चुलत बहिणी या दोन तीन बोकडं होती, तिथे निमंत्रण होतं, ती स्वयंपाक करू लागाय बी गेली आणि सगळे आम्ही रात्री जेवाय पण गेलो. आणि आज मेवण्याचं बोकड होतं, म्हणजे त्यांनी कालच केलं होतं, पण ती देवापासून घरी आहे, त्यांना वेळ झाला, त्यांनी आज निमंत्रण दिलं, तिथं जाऊन आज खाऊन आले.
आज हाय काल केलत. मी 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 खाऊन आली, मी ह्यांचा शनिवार आहे.
माझा शनिवार आहे, मी नाही गेलो, आणि ही खाऊन आल्यानंतर परत मी बाचीला आणाय गेलो.
हा हा गाडी नव्हती वा, बाचीचा फोन माग फोन, फोन माग फोन. बाचीला वाटलं असल मामी जीव दे नाही मला नेऊ आणायला लागायला.
होय,
मामीच आहे का नाही <laughs> हसू आलं की बघा बर. तर तसं काय नाही,
तिला माहित आहे मामी तशीच कधीच करणार नाही.
मटण खाय गेली व, त्यामुळे झाला उशीर मला. बोला म्हणा तुम्हाला काय बोलायचं ते बडबडात, आम्ही एक शब्द सुद्धा काढणार नाही म्हणा तोंडातनं. <laughs> नुसती हसती पण बोलत नाही.